सगळ्यात प्रथम तुमचं खूप खूप स्वागत आहे. एक नवा कोरा शो तुम्ही घेऊन येत आहे, आज काय बनवूया स्पेशल, याच्याबद्दल काय सांगाल?
सो आज काय बनवूया हा सोमवार ते शुक्रवार दुपारी बरोबर 1 वाजता आपल्या लाडक्या वाहिनीवर येतोय, तो म्हणजे सोनी मराठीवर. तर मला असं वाटतं की बऱ्याच वर्षांच्या कालावधीनंतर असा छानसा शो येतोय. सो ही एक छान व्यासपीठ किंवा ही एक छान संधी सगळ्यांकरता उपलब्ध करून दिली आहे, त्याबद्दल सोनी मराठीचे खूप मनापासून धन्यवाद. सो आज काय बनवूया हा सगळ्यांना पडलेला प्रश्न असतो आणि सगळ्यात कठीण प्रश्न आहे, पण याचं अगदी सोप्या पद्धतीने उत्तर घेऊन येणार आहे आणि आपले पारंपरिक विस्मरणात गेलेले अनेक पदार्थ तुम्हाला या शो माध्यमातून, या शोच्या मार्फत शिकायला मिळणार आहेत. त्यामुळे बघायला अजिबात विसरू नका.
एक गृहिणी ते यूट्यूबचा प्रवास आणि आता नवीन शो, याच्याबद्दल काय सांगाल एकंदरीत?
खूप छान वाटतंय, कारण सुरुवात केली होती 2007मध्ये. पोहता येत नाही आणि पाण्यामध्ये उडी मारली असाच हा प्रवास होता. काय होईल, कसं होईल, पुढे कसं जाईल हे माहीत नव्हतं. फक्त एक ध्येय होतं की मराठमोळे पदार्थ जागतिक व्यासपीठावर आले पाहिजे. पण आता हा 17 वर्षांचा कालावधी वेगवेगळ्या समाज माध्यमांवर घालवल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवत गेली की आपण जितकं काम करतो तितकंही कमी आहे आणि त्याला कुठे ना कुठे मर्यादा आहेत. हे आणखी जास्त व्यापक स्वरूपात लोकांपर्यंत गेलं पाहिजे, पोचलं पाहिजे. आणि मला असं वाटतं टेलिव्हिजनसारखा यासाठी दुसरा कुठला विस्तृत आणि व्यापक प्लॅटफॉर्म नाही आहे. सो या माध्यमामार्फत घरोघरी, गावोगावी मला पोचता येणार आहे. प्रत्येकाच्या घरी जाऊन हे पदार्थ दाखवता येणार आहे, शिकवता येणार आहे. यामध्ये कुठलीच मर्यादा नसणार आहे आणि अगदी निगुतीने बसून सगळ्यांना शिकता येईल. त्यामुळे खूप छान वाटतो आणि मनस्वी आनंद होतो.
जेव्हा या शोसाठी विचारणा झाली तेव्हा मनात पहिला काय विचार आला?
खूप आनंद झाला जेव्हा शोबद्दल विचारण्यात आलं, कारण हा जो संघर्ष आहे की मराठमोळे पारंपरिक पदार्थ पोचवले पाहिजे, यासाठी आम्ही कायम कार्यरत असतो. मग वेगवेगळे माध्यमं, वेगवेगळे प्लॅटफॉर्म, कधी लिखित स्वरूपात, त्याकरता मग 12 पुस्तकं प्रकाशित केली. मिळेल ते प्लॅटफॉर्म मी वापरते, ते शिकते, ते आत्मसात करते. आणि आता एवढ्या मोठ्या स्वरूपात म्हणजे टेलिव्हिजनच्या मार्फत पूर्ण महाराष्ट्रभर घरोघरी पोचता येतंय, याचा खूप आनंद होतो आणि समाधान वाटतं. म्हणजे आणखी एक पाऊल पुढे गेल्यासारखं वाटतं.
एक मेन USP काय असेल या शोचा?
एक मुख्य म्हणजे तुम्हाला घर बसल्या हे बघायला मिळणार आहे त्या ठराविक वेळेत, म्हणजे सोमवार ते शुक्रवार दुपारी 1 वाजता, जेव्हा आपण निवांत असतो, गृहिणी निवांत असतात, जेवणाची वेळ असते, त्यावेळेत बसून तुम्ही हा शो बघू शकता. आणि एक छान काही गोष्टींना आपण आता जसं माझ्या आईचं पत्र हरवलं, तसं हा एक अनुभव असणार आहे, की तुम्हाला जिथे डूम स्क्रोलिंग आपण करतोय, या जगात आता तुम्हाला व्यवस्थित बसून तो पदार्थ शिकता येणार आहे. त्याची नोंद घेता येणार आहे आणि या पद्धतीने शिकलेला पदार्थ आहे ना, तो कायम स्मरणात राहतो असं मला वाटतं. त्यामुळे खूप छान वाटतं.
पहिला यूट्यूबवर बनवलेला पदार्थ आणि फसलेल्या पदार्थांच्या गमती जमती थोडक्यात.
सो पहिला YouTubeवर मी पदार्थ पोस्ट केला होता तो म्हणजे भरलं वांगं आणि काहीच माहिती नव्हतं तेव्हा, कारण इंग्रजी माध्यमातून, इंग्रजी भाषेचं माध्यम होतं. त्यामुळे इंग्रजी शब्दसंग्रह प्रत्येक जसं एक फील्ड बदलतं तसं ते शब्दसंग्रही बदलतो. तसंच कुकिंग रिलेटेड पण त्यांचं एक वेगळी व्होकॅब्युलरी आहे, शब्दसंग्रह आहे. मग ते सगळं शिकणं म्हणजे हिंग आहे तर त्याला ॲसोफिटिडा म्हणणं, कटचं पास्ट टेन्स होत नाही, कटेड नाही होत. सो या छोट्या-छोट्या गोष्टी शिकत एकतर ती भाषा आत्मसात करायची, कॅमेरा फेसिंग माहिती नव्हतं ते शिकायचं, एडिटिंग शिकायचं. तर हे सगळं वेगळा अनुभव होता आणि तिथपासूनचा आत्तापर्यंतचा प्रवास हेही मी असं म्हणेल की संघर्षमयीच होता. कारण खूप रॅपिडली ह्या 17 वर्षांच्या कालावधीत वेगवेगळे ब्लॉगस्पॉटपासून झालं, वेबसाईट झाल्या, आता तर AIचा जमाना आहे, AIचं कॉन्टेंट क्रिएशन आहे. सो हे सगळे बदल आत्मसात करत गेले, करत राहावे लागतात आणि त्यातून आता हा जो नवीन शो येतोय आज काय बनवूयात, हा अनुभव तर हे खूप कमालीचं आहे आणि खूप समाधान मिळतं आहे, कारण जे ध्येय आहे त्याला अनुसरून हे सगळे माध्यमं आहेत असं मला वाटतं आणि त्याचा जे आनंद होतो तो वेगळाच.
कुकिंग यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल कोणत्या गृहिणीला तर काय सल्ला द्याल?
कुकिंगचं यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल तर मला असं वाटतं ना, आजकाल सगळ्यांकडे स्मार्टफोन आहेत, माहिती आहे की कसं करायचं, काय करायचं, त्यामुळे इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे. फक्त आता काय गरज आहे ती म्हणजे पहिलं पाऊल उचलायची. त्यामुळे तुम्हाला जर स्वयंपाकाची आवड असेल, तुम्हाला वेगवेगळे पदार्थ माहिती आहेत, ते लोकांपर्यंत पोचवायचे असतील, तर पहिली गोष्ट म्हणजे पहिलं पाऊल उचला, फोन घ्या, जसा जमेल तसा तो हातात पकडा, पदार्थ करा, ते एडिट करा आणि ते पोस्ट करायला सुरुवात करा. पहिलं पाऊल उचललं ना की पुढच्या वाटा आपोआप मोकळ्या होतात.
आता तुम्ही मोठ्या स्क्रीनवर दिसताय, काय तुमची फिलिंग आहे सध्या?
उत्सुकता आहे, कारण आता हा प्रवास खूप मोठ्या पातळीवर येतोय, महाराष्ट्रात घरोघरी पोचतोय, त्यामुळे उत्सुकता आहे, थोडं दडपण देखील आहे की कसं आवडेल, नाही आवडेल आणि भरपूर जबाबदारी वाढल्याची जाणीव आहे.
चालेल, जाता जाता काय सांगाल प्रेक्षकांना?
जाता जाता अगदी आवर्जून सांगेल की आज काय बनवूयात हा सगळ्यांना पडलेला प्रश्न असतो, पण या प्रश्नाचं अगदी उत्तर सोपं करून तुमच्यासाठी, तुमच्याकरता मी येत आहे सोमवार ते शुक्रवार दुपारी बरोबर 1 वाजता आपल्या लाडक्या सोनी मराठीवर. त्यामुळे बघायला अजिबात विसरू नका आज काय बनवूया.
Thank you so much.